Shri Swami Samarth. Maharashtrian dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण बीट इडली बनवणार आहोत. बीटाची इडली बनवण्यासाठी साहित्य: बीट घेतले, पोहे, उडदाची डाळ, तांदूळ. तांदूळ ह्याच वाटीने दोन वाटी घेतलेला आहे. तांदूळ आणि डाळ भिजत घालायची सकाळी, संध्याकाळी वाटायची. वाटताना पोहे भिजत घालून वाटून घ्यायचं सगळं. रात्री भिजत ठेवून दुसऱ्या दिवशी इडल्या बनवून घ्यायच्या. बीट मिक्सरला बारीक करून घ्यायचं. मिक्सरमध्ये बारीक केलेलं बीट टाकून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. इनो टाकून घ्यायचा. ज्यावेळेस करायचं त्यावेळेसच इनो इनो टाकून घ्यायचा. त्यावर थोडंसं पाणी टाकायचं. मिक्स करून घ्यायचं. इडली पात्रामध्ये बॅटर भरून घेतलं आहे. इडली कुकरमध्ये ठेवून घ्यायचं. दुसरी डिश पण ठेवून घ्यायची. झाकण लावून टाकायचं. झाकण काढून घ्यायचं. इडल्या झाल्यात का बघायच्या. झाल्या आहे इडल्या. गॅस बंद करून घ्यायचा. गार झाल्यानंतर काढायच्या. सांबार बनवण्यासाठी साहित्य: सांबार मसाला घेतला आहे, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, किचन किंग मसाला, धना पावडर, हळद, कढीपत्ता, कांदा लसूण वाटून घेतला आहे, जिरी, हिंग. कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. जिरी टाकायची, कढीपत्ता, लसूण खोबरं बारीक केलेलं टाकून घ्यायचं, हिंग टाकायचं, कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा, किचन किंग मसाला टाकून घ्यायचा, गरम मसाला टाकून घ्यायचा, धना पावडर, हळद, सांबर मसाला.
टॅमॅटो टाकून घ्यायचा. तूर डाळ, मूग डाळ शिजून घेतली कुकरला, ते ओतून घ्यायचं कढईमध्ये. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. कोथिंबीर टाकून घ्यायची. सांबार झाला आहे, गॅस बंद करून घ्यायचा. बीट इडली सांबार तयार झाला आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.